यशवंत भाऊंनी रस्त्याच्या कडेला एका म्हाताऱ्या स्त्रीला कचऱ्यातून अन्न उचलून खाताना पाहिलं, तेव्हा ते तिला घरी घेऊन आले आणि सुनेला सांगितलं की हिला जेवण बनवून दे आणि तिची आंघोळ घालून तिला चांगले कपडे घाल. त्यानंतर त्या वृद्ध स्त्रीला विचारलं तेव्हा ती बोलू लागली की माझी मुलं मला सोडून इंग्लंडला गेली. यशवंत भाऊंनी तिला त्यांच्या घरी ठेवलं तेव्हा सुनेने गोंधळ घातला की सासऱ्याचं त्या म्हातारीसोबत लफडं आहे. हे ऐकताच यशवंत भाऊंनी सुनेच्या जोरदार कानाखाली लगावली आणि जेव्हा मुलगा घरी आला तेव्हा त्याने अर्ध्या रात्री दोघांनाही उचलून बाहेर फेकून दिलं आणि बोलू लागला की म्हातारपणी आम्हाला बदनाम करायला निघाला आहात. नवरा बायको सकाळी उठले तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीन सरकली, कारण की दारावर. तुला लाज वाटत नाही हे सर्व स्वतःच्या वडिलांसोबत असं बोलताना? ही लाज सगळी विकून खाल्ली आहेस. गणेश नजर खाली घालून यशवंत भाऊंसमोर उभा होता आणि ते अगदीच रागाने गणेशसोबत बोलत होते. गणेश बोलू लागला, बाबा मी यामुळे तुम्हाला हे म्हणालो. अजूनही गणेशचं बोलणं तोंडातच होतं की गणेश भाऊ एकदमच चिडले. बोलू लागले, तू हे बोललास तर बोललास कसा? त्यावर गणेश बोलू लागला, ते अंजलीने. असं बोलून तो गप्प बसला. यशवंत भाऊंना समजलं होतं की मुलाचे कान सुनेनेच भरले आहेत. बोलू लागले, लाज वाटत नाही तुला बाबासोबत असं बोलताना? तुझ्या बायकोने तुला सांगितलं आणि तू ऐकलंस? अरे माझं वय काय लग्नाचं आहे? 70च्या पुढे वय आहे माझं. अर्धी लाकडं स्मशानात गेलीत आणि तू बोलतोस की मी लग्न करावं. गणेश, आज तर तू हे बोललास आणि मी ऐकलं, पण जर यापुढे परत तू तुझ्या तोंडात हे शब्द आणण्याचा प्रयत्न केलास तर लक्षात ठेव, मी तुझ्या वयाचाही विचार करणार नाही. तसंच मारेन जसा लहानपणी तुला मारायचो. चल निघ माझ्या खोलीतून बाहेर आणि जाऊन स्वतःच्या बायकोचं डोकं ठिकाणावर आण. गणेश लगेचच खोलीतून बाहेर निघाला. यशवंत भाऊंची बायको या जगात नव्हती. घरामध्ये मुलगा आणि सून होते, सोबतच नातवंड होती. जेव्हा मुलाचं लग्न केलं तेव्हा सुनेने खूप वेळा सांगितलं की असं कर, तुझ्या वडिलांचं लग्न लावून दे, माझ्याकडून एवढ्या जबाबदाऱ्या सांभाळता येणार नाही. परंतु अंजलीला गणेश हे समजावत राहिला की बाबांना या गोष्टी अजिबात आवडत नाहीत. परंतु अंजलीला सासऱ्याला दोन भाकऱ्या देणं जड होतं. तोंड वाकडं करून आदळआपट करून ती घरातलं काम करत होती. खरं तर गणेशने सगळ्या कामासाठी घरामध्ये कामवाली ठेवली होती. फक्त आणि फक्त जेवण बनवणं एवढी जबाबदारी होती किंवा सासऱ्यांना नाश्त्याबद्दल विचारणं इतकंच ते काम. यशवंत भाऊंचे देखील इतके काही खास नखरे नव्हते, परंतु ते खूपच रागीट स्वभावाचे होते. घरामध्ये अजूनही यशवंत भाऊंचा शब्द पाळला जात होता आणि हीच गोष्ट होती जी अंजलीला सहन होत नव्हती. तिची इच्छा होती की या घरावर सगळा ताबा माझा पाहिजे, माझाच हुकूम या घरात चालावा, मालकीण फक्त आणि फक्त मीच असावी. तिच्या मैत्रिणी जेव्हा कधी तिला भेटायला यायच्या तेव्हा खूपच गोंधळ घालायच्या. यशवंत भाऊ अगदीच वक्तशीर होते. रात्री 10 वाजता झोपायचे, त्यामुळे असा गोंधळ आवाज त्यांना अजिबात आवडत नव्हता. एके दिवशी ते झोपत होते तेव्हा मुलांच्या आवाजाने त्यांचे डोळे उघडले. त्यांनी बाहेर जाऊन पाहिलं तर अंजलीच्या दोन मैत्रिणी आल्या होत्या.
आणि त्यांची मुलं खूपच उद्धट आणि आगाऊ होती. हॉलमध्ये असलेल्या सोफ्यावर उड्या मारत होते आणि आरडाओरडा करत होते. यशवंत भाऊंनी ओरडायला सुरुवात केली. अंजलीची मैत्रीण देखील हैराणीने पाहू लागली. ते बोलू लागले, बेटा तुझी मुलं इथे सोफ्यावर उड्या मारत आहेत, नुसताच गोंगाट करत आहेत आणि तुला काही दिसत नाही? हा काय नुसता गोंधळ घातलाय? यांना नम्रपणे बसायला शिकवलं नाहीस का? की हे नाही शिकवलंस की इतरांच्या घरी गेल्यावर कसं वागावं, कसं बसावं? यांना तू काही संस्कार दिलेच नाहीस का? माझी नातवंड तर अशी अजिबात नाहीत. अंजलीला त्या बोलण्याचं खूप वाईट वाटलं. तिची मैत्रीण अंजलीला बोलू लागली, मी माझ्या घरी जाते. अंजली बोलू लागली, नको थांब गं, जेवून जा. परंतु ती थांबली नाही. बोलू लागली, तुझ्या सासऱ्याने तर माझा चांगलाच अपमान केला आहे. अरे लहान मुलं आहेत, त्यामुळे इकडे तिकडे उड्या मारणारच, आवाज देखील करणार. हे काय बोलणं झालं का? जो कोणी पाहुणा येईल तो अगदी त्यांच्यानुसारच वागेल का? बाबा, मी तर याच्यापुढे तुझ्या घरी कधीच येणार नाही. जर तुला यायचं असेल तर माझ्या घरी येऊ शकतेस. अंजलीचा तिच्या मैत्रिणीसमोर खूप अपमान झाला. ती मैत्रीण बोलू लागली, मी तर सासू सासऱ्यांची कटकट ठेवलीच नाही. जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा मी माझ्या नवऱ्याला सरळ सांगितलं की मी या वातावरणात राहू शकत नाही. सुरुवातीला तर मला माझ्या नवऱ्यासोबत आणि घरातल्या सगळ्या माणसांसोबत भांडण करावं लागलं आणि त्यानंतर मी वेगळी झाले. तेव्हापासून माझं आयुष्य अगदी शांततेत चालू आहे. माहीत नाही तू तुझ्या सासऱ्याला एवढ्या डोक्यावर का चढवलं आहेस? म्हातारा त्याच्याच खोलीत का बसून राहत नाही? दोन वेळचं जेवण मिळतंय ना, तितकाच पुरेसं आहे. तुझ्या सासऱ्याला इतका आरडाओरडा करण्याची काहीच गरज नव्हती. गणेश तर स्वतःच्या वडिलांविरुद्ध एक शब्द देखील ऐकत नाही ग, अंजलीने सांगितलं. तर तिची मैत्रीण बोलू लागली, जर तू त्याच्यासोबत बोलली नाहीस तर तो तुझं कधीच ऐकणार नाही. एक काम कर, तुझ्या सासऱ्याचं लग्न लावून दे. त्यांची बायको येईल तेव्हा ती त्यांना सांभाळेल आणि मग गणेशला सांग की तुला घेऊन वेगळ्या घरात जा. अंजलीला मैत्रिणीचं हे बोलणं अगदीच पटलं होतं. तिने हळूहळू गणेशचं मन वळवायला सुरुवात केली. परंतु जशी ही गोष्ट गणेश यशवंत भाऊंना सांगू लागला तेव्हा ते खूपच संतापले. गणेश तोंड बारीक करून पुन्हा परत आला होता. खोलीचा दरवाजा उघडला तेव्हा अंजली याचीच वाट पाहत होती. बोलू लागली, बाबांसोबत बोललास? गणेश अंजलीला खाऊ का गिळू या नजरेने पाहू लागला. तुला मनाई केली होती ना मी, परंतु तुला तर हौस आहे बापासमोर माझा अपमान करायची. बाबांनी मला इतकं काही सुनावलं आहे की मी सांगू शकत नाही. आणि जर खबरदार तू पुन्हा माझ्यासोबत ही असं काही बोललीस तर. एकतर ऑफिसमधून थकून घरी येतो आणि वरून घरी आलो की तुझा काही ना काही मूर्खपणा सुरू होतो. मी तर माझ्या वडिलांसमोर स्वतःचा अपमान करून घेऊन आलो आहे. गणेशने उशी नीट केली आणि त्याच्या अंथरुणावर झोपला. अंजलीला तर खूप राग आला होता. नातवंडांचं स्वतःच्या आजोबांवर खूप प्रेम होतं. यशवंत भाऊ त्यांना त्यांच्या जवळ बसवून छान छान गोष्टी सांगत होते. कसं वागावं, कसं राहावं हे सगळं शिकवायचे आणि मुलं देखील अगदी लक्षपूर्वक यशवंत भाऊंचं बोलणं ऐकायचे. त्यांना उठण्या बसण्याच्या पद्धती देखील शिकवायचे आणि बोलायचे, बेटा असं बसायला पाहिजे, लोकांच्या घरी कोणत्याही गोष्टीला हात लावायचा नाही, कोणाच्याही घरी जाऊन गोंधळ घालायचा नाही.
मुलं स्वतःच्या आजोबांचं बोलणं खूप लक्ष देऊन ऐकायचे. घरातलं वातावरण देखील खूप चांगलं होतं. आजोबांच्या खोलीतली छोटी मोठी कामं देखील त्यांची नात करायची. आजोबा आजोबा असं बोलत यशवंत भाऊंना मिठी मारायचे. त्यावेळेला त्यांचा सगळा थकवा निघून जायचा आणि असं वाटायचं जणू काय मानसिक तणाव देखील दूर झाला आहे. वेळ असाच निघून चालला होता की एके दिवशी ते संध्याकाळी बाहेर फेरफटका मारत होते. तेव्हा त्यांनी पाहिलं की एक बाई फाटलेल्या कपड्यांमध्ये कचऱ्याच्या जवळ बसून माहीत नाही काय शोधत होती. दिसायला तर चांगल्या घरातली दिसत होती, परंतु कपड्यांची अवस्था खूप खराब होती. काही ठिकाणी चिखल लागला होता तर कुठे घाण आणि माहीत नाही कचऱ्यातून काय शोधत होती. यशवंत भाऊ हे सर्व पाहून खूप हैराण झाले. ते काही वेळ तिथेच उभे राहून तिला पाहत बसले की शेवटी ती बाई त्या कचऱ्यामध्ये काय शोधत आहे. पाहिलं तर शिळ्या भाकरीचे तुकडे होते, जे तुकडे उचलून ती तिच्या पदरामध्ये ठेवत होती. हे पाहून यशवंतरावांना खूप वाईट वाटलं आणि ते त्या बाईजवळ गेले आणि बोलू लागले, ताई, तुला कोणत्या गोष्टीची गरज आहे का? तिने एक नजर यशवंत भाऊंकडे पाहिलं आणि पुन्हा तिच्या कामाला लागली. यशवंतरावांनी विचारलं, ताई, तुम्हाला भूक लागली आहे का? हे ऐकून तिने तिच्या डोळ्यात आलेले अश्रू साफ केले. मग बोलू लागली, हो भाऊ, मला भूक लागली आहे, पोट देखील भरायचं आहे ना? यशवंत भाऊ बोलू लागले, ताई, जर तुमची काही हरकत नसेल तर तुम्ही माझ्या घरी चला. मी माझ्या सुनेला सांगून तुम्हाला ताजं अन्न जेवायला देतो, पोट भरून जेवण करा. यशवंत भाऊंचं ते बोलणं ऐकून ती कचऱ्यातून उठून उभी राहिली. बोलू लागली, 2 भाकऱ्या खाईन मी. यशवंत भाऊ बोलू लागले, हो हो, 2, 3 जितक्या भाकऱ्या पाहिजे तितक्या खा. ती उठून यशवंत भाऊसोबत चालू लागली. यशवंत भाऊंनी जेव्हा घराचा दरवाजा ठोठावला तेव्हा दरवाजा त्यांच्या सुनेने उघडला. अंजलीने जेव्हा अतिशय घाणेरड्या आणि मळलेल्या कपड्यांमध्ये त्या बाईला पाहिलं तेव्हा तिला धक्का बसला. इतकंच काय तर तिच्या कपड्यातून दुर्गंध येत होता. अगदीच किळसवाण्या नजरेने अंजलीने तिला पाहिलं होतं. यशवंतराव घराच्या आत आले. मग त्या बाईलाही बोलू लागले, ताई, आतमध्ये ये. हे ऐकून अंजली थोडी हैराण झाली. बोलू लागली, बाबा, ही कोण आहे? त्यावर यशवंतराव बोलू लागले, अंजली बेटा, ही ताई कचऱ्यातून अन्न शोधून खात होती. एक काम कर, हिला तुझी एखादी साडी दे, जेणेकरून आंघोळ करून स्वच्छ कपडे घालेल आणि मग तिला घरातलं ताजं जेवण बनवून दे. हे ऐकून अंजलीने अगदीच रागानेच तोंड वाकडं केलं, परंतु सध्या तरी तिच्यामध्ये नकार देण्याची हिंमत नव्हती. त्या बाईला बोलू लागली, बाहेर बस. आणि मग ती तिच्या खोलीत निघून गेली. तिची जुनी साडी काढून तिला दिली. तिकडे बाहेर बाथरूम आहे, आंघोळ करून कपडे घाल. ती बाई बाथरूममध्ये गेली. आंघोळ करून अंजलीची जुनी साडी नेसून आली. त्यामध्ये देखील खूप नीटनेटकी आणि सुंदर दिसत होती. अंजलीने तिला ताज्या भाकऱ्या बनवून दिल्या, सोबतच जेवण दिलं. ती असं जेवण जेवत होती जणू काय किती दिवसापासून उपाशी आहे. अंजलीने तिला 4 भाकऱ्या दिल्या आणि तिने 4च्या 4 भाकऱ्या खाऊन टाकल्या. यशवंत भाऊ तिला लक्षपूर्वक पाहत होते. कुठूनही ती भिकारी वाटत नव्हती आणि नाही गरीब घरातली वाटत होती. जसं त्या बाईचं जेवण झालं, यशवंतराव बोलू लागले, ताई, चहा पिणार? ती बोलू लागली, तुमचे खूप खूप आभार, तुम्ही मला जेवायला दिलं, बस इतकंच उपकार पुरेसे आहेत.
तिच्या बोलण्यावरून वाटत होतं जणू काय एका चांगल्या कुटुंबातली आहे. वय 60 वर्षांच्या आसपास होतं किंवा त्याहून जास्त असेल. यशवंत भाऊ बोलू लागले, माहीत नाही मला असं का वाटतंय की तुम्ही चांगल्या कुटुंबातले आहात. हे ऐकताच त्या बाईने तिचे अश्रू साफ केले आणि बोलू लागली, कोणतं चांगलं घर, कसलं चांगलं घर? ते घर ज्या घरात मी लग्न होऊन आले होते आणि हाच विचार करत राहिले की हे माझं घर आहे, परंतु माझी सासू नेहमीच हे बोलत राहिली की हे तिचं घर आहे. त्यामुळेच मला तिच्याप्रमाणेच वागावं लागलं. माझ्या तारुण्यपणात मी माझ्या सासू-सासऱ्यांची खूप काळजी घेतली. माझ्या तारुण्यपणात मी माझ्या सासू-सासऱ्यांची खूप काळजी घेतली. जेव्हा सासू-सासऱ्यांचं निधन झालं, माझा नवरा बोलू लागला, हे घर तुझं आहे. ती बोलू लागली, मी ते घर माझं मानून खूप सजवलं, स्वतःच्या मुलांना वाढवलं, त्यांना शिक्षण दिलं, त्यांच्यावर संस्कार केले. त्यांना शिक्षण देण्यासाठी माझ्या सगळ्या इच्छा मनातच दाबून ठेवल्या. मुलांसाठीच कष्ट करत राहिले, त्याग करत राहिले, त्यांना चांगलं शिक्षण दिलं. मुलं चांगल्या नोकऱ्या करू लागले आणि मग बाहेरच्या देशात जाऊन सेटल झाले. मला 3 मुलं आहेत, तेही इंग्लंडला असतात. मी विचार केला की आता मी देखील अगदी शांततेत आनंदात माझं आयुष्य घालवेन. परंतु त्याच दिवसांमध्ये माझ्या नवऱ्याचं निधन झालं. त्याच्या निधनानंतर मी अगदीच एकटी राहिले, कारण की मुलं तर इंग्लंडमध्ये काम करत होते. मी मोठ्या मुलासाठी माझ्या भाचीला निवडलं होतं, परंतु मोठ्या मुलाने फोनवर सांगितलं की त्याने एका इंग्रज महिलेसोबत लग्न केलं आहे, कारण की त्याला तिथलं ग्रीन कार्ड पाहिजे होतं. मला खूप वाईट वाटलं. मी माझ्या मोठ्या मुलाला सांगितलं देखील की लग्न इथे कर, तुम्ही लोकांनी इतका पैसा कमावला आहे, आता ते पुन्हा परत भारतात या. परंतु ते आले नाही. मी एकटी पडले होते. आनंदासाठी तरसू लागले. तिन्ही मुलांनी तिथेच लग्न केलं. माझ्याजवळ फक्त त्यांच्या लग्नाचे फोटो आले होते. मग त्यानंतर त्यांच्या मुलांच्या जन्मानंतर मुलांचे फोटो यायचे. बस एवढंच नातं होतं माझं माझ्या मुलांसोबत. त्यांच्यासाठी मी कडक ऊन आणि कडाक्याची थंडी सहन केली होती, परंतु त्यांच्या शांततेत आणि आरामात कधीही कमतरता येऊ दिली नाही. जेव्हा मला गरज होती तेव्हा मुलांनी त्यांच्या इच्छेला प्राधान्य दिलं, त्यांच्या आयुष्यावर, त्यांच्या करिअरवर लक्ष केंद्रित केलं. तरी देखील त्यांचं मन भरलं नाही. बोलू लागले, आम्ही परत येतोय. मी खूप खुश झाले. मला वाटलं की माझी प्रतीक्षा संपली आहे, आता माझी मुलं माझ्याकडे येतील, माझ्यासोबत राहतील. पण नाही. ते बोलू लागले, आई, इतक्या मोठ्या घराचं तू काय करशील? आमच्या व्यवसायात जरा नुकसान चालू आहे. तसंही हे घर आमचं आहे, पण आम्ही तुला एक छोटंसं घर घेऊन देतो. मी नकार दिला की नाही, या घरामध्ये तुमच्या वडिलांच्या आठवणी आहेत आणि मी माझं पूर्ण आयुष्य याच घरात घालवलं आहे, याच घराला दिलं आहे, हे माझं घर आहे. तेव्हा मुलं बोलू लागली, नाही, हे आमच्या वडिलांना त्यांच्या वडिलांकडून मिळालेलं घर आहे, तुझा या घरावर काहीच हक्क नाही. मुलाने जबरदस्ती ते घर विकलं. मला हे सर्व सहन झालं नाही. मग एक छोटंसं एका खोलीचं घर मला घेऊन दिलं, जे इतकं छोटं होतं की एक छोटीशी खोली, त्यातच किचन आणि सर्व काही होतं. आणि तो परिसर देखील खूप घाणेरडा होता. घरामध्ये गुदमरल्यासारखं व्हायचं.
मला मोठ्या घरामध्ये राहण्याची सवय होती. माझी मुलं सर्व पैसा घेऊन पुन्हा परत इंग्लंडला निघून गेले आणि पुन्हा मागे फिरून मला विचारलं देखील नाही. महिन्याचा खर्च देणं देखील सोडून दिलं. कदाचित आई नाही तर पैसा पाहिजे होता त्यांना आणि तो त्यांना मिळाला होता. माझे सगळे दागिने देखील ते लोक घेऊन गेले आणि माझ्याजवळ कोणतंही साधन नाही. आता काय करू आणि कसं काय माझं पोट भरू? मजबूर होऊन घरातून बाहेर निघावं लागलं. मग विचार केला की हे घर भाड्याने देते, काही ना काही पैसा हातात येईलच, त्यातून माझा घरखर्च भागवता येईल. परंतु नंतर समजलं की ते घर भाड्याचंच आहे आणि 3 महिन्यांचंच भाडं माझ्या मुलांनी दिलं होतं. हे ऐकून मी रडू लागले. माझ्या मुलांना खूप फोन केले, तिघांपैकी कोणीही फोन रिसीव्ह केला नाही, कारण की त्यांना आता माझी काय गरज होती. घर तर त्यांना मिळालं होतं. सध्या तरी त्यावेळेला मी त्या घराचं भाडं देऊ शकत नव्हते, त्यामुळेच घरातून बाहेर निघाले. रस्त्यावर राहण्यासाठी मजबूर झाले. फुटपाथवर झोपताना मला खूप रडू यायचं, कारण की मी आयुष्य आरामाचं आयुष्य घालवलं होतं. नक्कीच मुलांसाठी मी ऊन सावली पाहिली होती, परंतु कधीही फुटपाथवर झोपण्याचा अनुभव नव्हता. परंतु आता मी काय करणार? कोणी कपडे द्यायचा तर कोणी भाकरी देतो, तर कधी काहीच मिळत नाही. जेव्हा कधी कोणी खायला देत नाही तेव्हा मी कचऱ्यातून शोधून खाते. आता जेव्हापर्यंत श्वास चालू आहे आयुष्याची गाडी तर चालवायचीच आहे. हे ऐकून यशवंतरावांच्या डोळ्यात पाणी येऊ लागलं. ते देखील रडत होते. यशवंतराव बोलू लागले, ताई, तू इथे तुझ्या भावाच्या घरी राहू शकतेस. यशवंतराव बोलू लागले, जेव्हापर्यंत तुला पाहिजे तेव्हापर्यंत तू इथे राहू शकतेस. तुला इथे जेवायला देखील भेटेल आणि आयुष्याच्या सुविधा देखील भेटतील. ती बोलू लागली, हे सर्व योग्य नाही, मी रस्त्यावरच राहून माझं आयुष्य घालवेन. यशवंत भाऊ बोलू लागले, तू माझ्या बहिणीप्रमाणे आहेस, मला तुझ्या 2 भाकऱ्यांचं कधीही ओझं होणार नाही. ती बिचारी तयार झाली. यशवंत भाऊंनी स्वतःच्या सुनेला सांगितलं की हिला एका खोलीत राहू देत, फक्त हिला जेवायला देत जा, पाहिजे असेल तर घरातलं थोडं बहुत काम देखील तिच्याकडून करून घे. अंजली हे ऐकून खूप चिडली. मनातच बोलू लागली, तसं तर हा म्हातारा दुसरं लग्न करायला तयार नाही आणि एका अनोळखी बाईला घरात ठेवायला सांगतोय. त्या वेळेला तर अंजली गप्प राहिली आणि त्या बाईला एक खोली दिली. ती बाई अंजलीसोबत खूप काम देखील करू लागली. भांडी घासून द्यायची, कपडे धुवून द्यायची, परंतु तिला जास्त कामाची सवय नव्हती. फक्त छोटी मोठी कामं करायची. परंतु अंजलीने हळूहळू गणेशचे कान भरायला पुन्हा सुरुवात केली. बोलू लागली, तसं तर तुझा बाप अगदीच इज्जतीच्या गोष्टी सांगतो की दुसरं लग्न केलं तर परिसरातील लोक काय बोलतील, या वयात हे सर्व करत आहे आणि आता मात्र स्वतः परत स्त्रीला घरात ठेवलं आहे. मी तर अनेकदा या बाईला तुझ्या बापाच्या खोलीतून बाहेर पडताना पाहिलं आहे, ते देखील रात्रीचे 2 किंवा 3 वाजता. हे ऐकून गणेश खूप हैराण झाला आणि त्याला त्याच्या वडिलांचा राग देखील येऊ लागला. सध्या तरी तो त्याच्या वडिलांना काहीच म्हणाला नाही. 1-2 दिवसांनी यशवंत भाऊ त्या बाईसाठी 5-6 साड्या देखील घेऊन आले आणि बोलू लागले, या साड्या घे, तुझ्याजवळ नेसण्यासाठी साड्या नाहीत ना?
त्यांना या गोष्टीचं दुःख होतं की तरुण मुलांनी स्वतःच्या सख्या आईला असंच निराधार सोडलं होतं. ती बिचारी कुठे राहणार? अंजली सारखं सारखं गणेशला हे सांगत राहिली की या बाईसोबत आपला कसलाही संबंध नाही, मग तिला आपण आपल्याजवळ का ठेवायचं? गणेशला देखील ती गोष्ट पटली होती. तो देखील या गोष्टीशी सहमत होता की या बाईला आपल्या घरातून हाकलून द्यायला पाहिजे. एके दिवशी जेव्हा यशवंत भाऊ बाहेरून फेरफटका मारून येत होते तेव्हा घरातून भांडणांचा आवाज ऐकू येत होता. यशवंतराव जेव्हा घरात दाखल झाले तेव्हा अंजली आणि गणेश त्या बाईसोबत भांडत होते की तुझ्यामुळे आमच्या आजूबाजूचे लोक आम्हाला वाईट साईड बोलत आहेत, बोलतात की याचा म्हातारा बाप वेडा झाला आहे, या वयात घरी बाई आणून ठेवली आहे, एका बाईला कोणत्याही नात्याशिवाय स्वतःच्या घरी ठेवलं आहे. हे ऐकून यशवंत भाऊंना खूप राग येऊ लागला. ते बोलू लागले, मी या बाईला माझी बहीण बनवून घेऊन आलो आहे. परंतु गणेश ही गोष्ट स्वीकारायला तयारच नव्हता. बोलत होता की या बाईला घरातून बाहेर हकलवून द्या, ही इथे राहणार नाही, आमची खूप बदनामी होत आहे. यशवंतराव बोलू लागले, मी हिला माझी बहीण समजतोय आणि ही याच घरात राहील. कोण तुला हे असं वाईट साईड बोललं आहे? त्याला आणून माझ्या समोर उभा कर. खरं तर हे असं कोणीच बोललं नव्हतं. स्वतःच्याच मनाने बनवलेली कहाणी होती जी अंजलीने गणेशला सांगितली होती आणि गणेश देखील स्वतःच्या बायकोची साथ देत होता. बोलू लागला, बाबा ही बाई इथे राहणार नाही, आम्हाला परिसरात स्वतःची बदनामी करायची नाही, हिला इथून बाहेर काढा. जेव्हा हिच्या स्वतःच्या मुलांनी हिला सांभाळलं नाही मग आपण काही हिचा ठेका घेतलाय का? ही जसं आधी हिचं आयुष्य घालवत होती तसंच आयुष्य तिला आता देखील जगू देत. यशवंतराव बोलू लागले, हे माझं घर आहे, जर तू जास्त तोंड चालवलंस तर मी तुला घरातून बाहेर काढेन. अंजली बोलू लागली, असं कसं बाहेर काढणार? तसंही तुम्ही म्हातारे झाला आहात, कायदेशीररित्या तुमच्या प्रत्येक गोष्टीवर गणेशचा अधिकार आहे. आणि मग गणेशला बोलू लागली, कधीपर्यंत तू तुझ्या बापाला असं घाबरत राहणार आहेस? स्वतःचा हक्क घ्यायला शिक, जर हक्क मिळत नसेल तर ओरबडून घ्यायला शिक. तसंही या बाईला आपण आपल्या घरात का ठेवायचं? हिला घराच्या बाहेर हकलवून लावा. यशवंत भाऊंनी जेव्हा त्या रडणाऱ्या बाईला पाहिलं तेव्हा बोलू लागले, आधीच या बाईवर तिच्या मुलांनी अत्याचार केला आहे, आता तुम्ही लोक तिच्यावर अत्याचार करताय, परंतु मी तुम्हाला असं करू देणार नाही. परंतु गणेश खूप रागात आला. बोलू लागला, ही बाई इथे राहणार नाही, नाही राहणार म्हणजे नाही राहणार. यशवंतराव बोलू लागले, जर ही इथून निघाली तर मी तुम्हा लोकांना देखील इथून हकलवून लावेल. परंतु ते स्वतः देखील थरथर कापत होते, रागाने बेहाल झाले होते. यशवंत भाऊंमध्ये एवढी ताकद कुठे होती की तरुण मुलाचा मुकाबला करू शकतील? गणेश बोलू लागला, मला तर वाटतंय शेजारच्या लोकांचं बोलणं अगदीच खरं आहे. खरंच तुमच्या या बाईसोबत काहीतरी चालू आहे, त्यामुळेच तुम्ही हिला इथून जाऊ देत नाही. हे ऐकताच यशवंत भाऊंनी गणेशच्या जोरदार कानाखाली लगावली. ते बोलू लागले, तुला लाज वाटत नाही? मी हिला बहीण समजावतोय आणि तू काय फालतूसारखं बोलतोयस? कोण आहे तो जो तुझ्या डोक्यामध्ये मनामध्ये विष कालवत आहे?
गणेशने बापावर देखील हात उचलायला सुरुवात केली. त्यांच्या तोंडावर एक कानाखाली लगावली. तेव्हा ती बाई हे सर्व पाहून रडू लागली. बोलू लागली, माझ्यासाठी तुम्ही आपापसात भांडू नका, मी इथून निघून जाते. गणेश बोलू लागला, ही एकटी जाणार नाही. यशवंत भाऊ तर मुलाचं ते वागणं पाहून हैराण झाले. मग गणेश बोलू लागला, तुम्ही देखील तिच्यासोबत घराबाहेर जाणार. गणेशने धक्के मारून मारून दोघांनाही घराच्या बाहेर हकलवून लावलं आणि दरवाजा बंद केला. यशवंतराव मुलाचं ते वागणं पाहून अगदी हक्काबक्का होऊन रडू लागले. परंतु दुसऱ्या सकाळी जसे गणेश आणि अंजली उठले तेव्हा परिसरातील लोकांचा एकच आवाज ऐकू येऊ लागला. त्यांनी उठून दरवाजा उघडला तेव्हा शेजारचे लोक बाहेर उभे होते. त्यांच्यासोबत यशवंतराव देखील होते आणि ती बाई देखील. परिसरातील लोक बोलू लागले, गणेश तू घरातून बाहेर निघ, कारण की यशवंत भाऊंना आम्ही सुरुवातीपासूनच ओळखतोय. ते खूप दयाळू स्वभावाचे आहेत आणि नेहमीच लोकांचं चांगलं करत आले आहेत. गणेशला बोलू लागले, जर तुला तुझं सत्य समजलं तर तू कुठेही तोंड दाखवण्याच्या लायकीचा राहणार नाहीस. खरं तर गणेश भाऊंना एकही मूल नव्हतं आणि आम्हा सर्वांनाही माहीत होतं की ते तुला अनाथ आश्रमातून त्या वेळेला घेऊन आले आहेत जेव्हा तू काही महिन्यांचा होतास आणि तुझा मुलाप्रमाणे त्यांनी सांभाळ केला, तुझं लग्न केलं आणि तुला मुलासारखंच वागवलं आणि आज तू त्यांनाच धक्के मारून घरातून बाहेर हकलतोस. चल निघ या घरातून बाहेर. ना तुझा काही दर्जा आहे, ना तुझी काही लायकी आहे आणि नाही तुझ्या बायकोची. यशवंत भाऊंनी तर नेहमीच आम्हाला मनाई केली होती की आमच्यापैकी कोणीही तुला हे सांगू नये की तू अनाथ आहेस आणि आज तू त्यांना धक्के मारून घराच्या बाहेर हकलवत आहेस. हे ऐकून तर गणेशला खूप मोठा धक्का बसला होता आणि अंजलीला देखील तेवढाच मोठा धक्का बसला. गणेश तर यशवंत भाऊच्या नजरेला नजर मिळवू शकत नव्हता. परिसरातील लोकांनी दोन्ही नवरा बायकोला मुलांसकट घराच्या बाहेर हकलवून काढलं. यशवंत भाऊ रडत होते. गणेश त्यांच्या पायाजवळ बसला, रडून रडून माफी मागू लागला. अंजली देखील रडू लागली की यापुढे मी तुमच्यासोबत कधीही वाईट व्यवहार करणार नाही. यशवंत भाऊंनी तरीही त्यांना माफ केलं. यशवंत भाऊ बोलू लागले, मी तर हे गुपित माझ्या मनामध्येच दफन केलं होतं. कधीही हा विचार केला नव्हता की गणेश एक अनाथ मुलगा आहे. मी तर नेहमीच याला माझं मूल समजलो आणि मी लोकांची अशीच मदत करायचो. परंतु मला या बाईचं बोलणं ऐकून खूप वाईट वाटलं. मी विचार केला तिचं म्हातारपण चांगलं जाईल. आजूबाजूच्या लोकांनी तर हिला संशयाच्या नजरेने अजिबात पाहिलं नाही आणि नाही काही बोलले, कारण की त्यांना माझा स्वभाव कसा आहे हे चांगलंच ठाऊक होतं. परंतु तुम्ही लोकांनी याच गोष्टीचा राईचा पर्वत बनवलात. यशवंत भाऊ त्यांच्या घरात परत गेले होते आणि ती बाई देखील त्यांची बहीण होऊन त्याच घरात राहत होती. सध्या तरी गणेश आणि अंजलीचा तो उद्धटपणा नक्कीच संपला होता. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.